जातीआधारित जनगणना केवळ आजवर मागास राहिलेल्या जाती किंवा समुदायांच्या कल्याणासाठी वापरली जावी, त्याचा राजकीय वापर केला जाऊ नये, अशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचार प्रमुख सुनील अंबेकर यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गेल्या 2 दिवसांपासून केरळच्या पलक्कड इथे होत असलेल्या अखिल भारतीय समन्वय बैठकीचा आज समारोप झाला. त्याआधी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. देशाची एकता आणि अखंडतेच्या दृष्टीने हा अत्यंत संवेदनशील मुद्दा असून त्याचा निवडणुकीसाठी वापर केला जाऊ नये, असंही त्यांनी म्हटलं. या बैठकीत या मुद्द्यासह इतर अनेक मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी शालेय जीवनापासूनच त्यांना आत्मरक्षण शिकवलं जावं, तसंच महिला अत्याचारासारख्या संवेदनशील विषयाचं वार्तांकन जबाबदारीने व्हावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या बैठकीला संघप्रणित 32 विविध संघटनांचे अध्यक्ष, महिला प्रतिनिधी आणि 300 कार्यकर्ते उपस्थित आहेत.